बोलो. स्कूल बस ओनर असोसिएशन महाराष्ट्राचे अध्यक्ष मी अनिल गर्ग आहे. उद्या जे स्ट्राईकची कॉल केलेली आहे ना, त्याच्यासाठी आम्ही 16 जूनपासून सर्व मिनिस्टरला, कमिशनरला, सर्वांना भेटल्या, पण काही आश्वासन आपल्याला भेटले नाही. त्याच्यासाठी आपण 2 जुलैपासून स्ट्राईक आपण डिक्लेअर केलेली आहे. स्ट्राईक करण्याचा मुद्दा आहे की आपल्याला ई चलानचे प्रॉब्लेम जास्त आहे. ते ई चलानमध्ये काय, स्कूल मुलांना ड्रॉप करतात, पिकअप करतात, तर काय नेहमी सेकंड पार्किंगमध्ये पार्किंग आम्ही थांबतात 1 मिनिटसाठी, तरीसुद्धा आम्हाला ट्रॅफिकवाले ही पावती काढतात आणि त्याच्यामध्ये ई चलानमध्ये आम्हाला एक पेनल्टी, दोन पेनल्टी, तीन पेनल्टी असा करून एक दिवसामध्ये एक बसमध्ये सहा सहा आम्हाला ई चलान भेटतो आहे. पार्किंग आम्ही शाळेच्या पुढे जवळ करतो आहे पार्किंग. त्या पार्किंगमध्ये पण आम्हाला 2 मिनिट थांबले नाही की तुम्ही जावा, जावा, जावा. तीन बस एकसाथ येऊ जाऊ शकतात. 9 मीटरच्या रोड झाला आहे आता का. 9 मीटरच्या रोडमध्ये पण आम्हाला सांगतात, तुम्ही इकडे पार्किंग करायचे नाही. नाईटला पण आम्हाला ई चलान भेटतो आहे, ते आता पोलीसवाले ई चलान देतो. तर आमच्यावर किती कानून पालन करायचं ते सांगा आम्हाला. तुम्ही कानून बनवलेला आहे, तुम्ही स्वतःचे कानून पालन करतात का? सेम RTOवाल्याला मी विचारले होतं, तुम्ही 27 लॉ पास केलेला आहे स्कूल बससाठी, काय तुम्ही ते फॉलोअप करतात का? इलिगल गाड्या चालतात, इलिगल व्हॅन चालतात, त्याच्यासाठी तर तुम्ही काय करत नाही. सर्व जे चलान कापायचे ते स्कूल बसवरती कापायचे, तर किती आम्ही भरणार, किती आम्ही बर्दाश्त करणार? तर त्याच्यासाठी आम्ही हे स्ट्राईक डिक्लेअर केलेलं आहे. आणि ते आता मिनिस्टर साहेबची मीटिंग झाली होती, त्यांनी सांगितलं आपण एक महिन्यामध्ये कमिटी फॉर्म करून करूया. आता एक महिना आम्ही थांबतो, तर काल उद्याच आम्हाला 16,000चे चलन परत भेटलं. तर एक महिन्यामध्ये तर तुमचे सर्व डबल वसूल होऊन जाणार ना. तर ताबडतोब तुम्ही ते पहिले स्टे द्या ना की आता ई चलन तुम्ही एक महिना कापू नका, त्याच्यानंतर बघा. नाहीतर एकदा कमिटी झाली, त्याच्यानंतर आम्ही आहे ना, एक आम्ही कुठे पडून जाणार? तर तेच आमचे आहे. आणि पॅरेंट्सचे जे प्रॉब्लेम आहे, स्कूलमध्ये आम्ही सर्वांना सांगितले आहे, पॅरेंट्स लोकांना ते त्रास असेल, बरोबर त्रास असेल, तर स्कूलमध्ये कोविड पिरियडमध्ये पण तो ऑनलाईन एज्युकेशन होतात ना. आणि किती वेळा शाळेमध्ये सुट्टी देतात, तर एज्युकेशन ऑनलाईन होतात, रेनी सीझनमध्ये पण होतात. तो इकडे अगर 2-3 दिवस जे स्ट्राईक चालणार, त्याच्यामध्ये ऑनलाईन एज्युकेशन करू शकतात. तरीसुद्धा आम्ही त्यांच्यावरती अगर शाळेला सांगणार की आम्ही सुट्टी आहे शनिवारी, तर तुम्ही स्कूल चालू ठेवा, आम्ही बस सर्व्हिस देणार. आम्ही नाही थोडी सांगणार की बस सर्व्हिस नाही देणार. तर एज्युकेशन कोणाचे पण खराब होणार नाही. पण पॅरेंट्स लोकांना स्वतःची गाडीच्या ते चेक करणं, तर तिथे पण ई चलान आहे. तर किती बर्दाश्त करायचं ई चलान? हर दर सिग्नलमध्ये आम्हाला भेटतोय. आणि किती ऑफिसर आम्हाला भेटले की अगोदरचे फोटो खिचून जातात, ते नेहमी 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 आम्हाला फोटो खिचून ई चलन 500, 1000, 1500, 2000, डबलवरती डबल. हे काय चाललं आहे हे समजत नाही आम्हाला.
म्हणून आम्ही स्ट्राईकचे डिक्लेअर केले. गव्हर्नमेंट आम्हाला खाली नुसतं आश्वासन देतो, पण काही कारवाई होत नाही आणि त्याच्यासाठी आम्ही हे करतो. इलिगल गाड्या एवढं 12 सीटरचे का सुप्रीम कोर्टच्या ऑर्डर आहे, तरीसुद्धा ते लोक काही ऐकतच नाही. 12 सीटरच्या गाड्या किती चालतात, व्हाईट नंबर प्लेटमध्ये कसं स्टुडंट्स घेऊन जातात इकोमध्ये, ते सांगा मला. ते पहिला बंद करा, त्याच्यानंतरच आम्ही स्ट्राईक परत घेऊ. ते आमच्या विनंती आहे आणि पॅरेंट्स लोकांना विनंती आहे, तुमच्या काही खोटं होणार नाही. ऑनलाईन एज्युकेशन पण स्कूल घेऊ शकतात. नाही आता शनिवारी जे सुट्टी असतात त्यावेळी स्कूल बस चालू ठेवणार आणि तुम्ही शाळेमध्ये या. 2 दिवस तुमचे खाडे होणार तर काय फरक पडत नाही, पण ते अगोदर तुम्ही करू शकता. तर रिक्वेस्ट आहे आणि I am sorry कि हम लोग आपको डिस्टर्ब कर रहे हैं पेरेंट्स को, पर प्लीज़, नहीं तो ये कभी कुछ होना ही नहीं है और हम लोग कितना पेनल्टी भरेंगे? पेनल्टी भी भरते तो वो सब.